नमस्कार विद्यार्थ्यांनो, माझं नाव गोकुळ जाधव सर, स्वागत आहे आपलं इन्फिनिटी पोलीस भरती अकॅडमी या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण बघणार आहोत की राज्यशास्त्र या विषयामध्ये कोणकोणत्या प्रकारचे प्रश्न हे मागच्या वर्षी विचारले गेले, त्या संदर्भात आपण आज चर्चा करणार आहे. त्यामुळे शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की बघा, व्हिडिओला शेअर करा, लाईक करा आणि एस एस सी विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. ठीक आहे, तर बघूया की राज्यघटनेमध्ये किंवा राज्यशास्त्रामध्ये कोणकोणत्या प्रकारचे प्रश्न हे पोलीस भरतीमध्ये दोन हजार तेवीस पर्यंत विचारले गेले होते. तर पहिला प्रश्न आपल्या समोर आहे, महाराष्ट्र विधिमंडळाची वर्षातून कमीत कमी किती अधिवेशने होतात? दोन, तीन, चार की एक? सांगा बरं. अकोला पोलीसला हा प्रश्न आलेला आहे की महाराष्ट्र विधिमंडळाची वर्षातून साधारणपणे किती अधिवेशने होतात? बरोबर आहे, किती अधिवेशने होतात? एकूण तीन अधिवेशने होतात, म्हणजे याचं उत्तर काय? दोन. ठीक आहे, एकूण तीन अधिवेशने होतात. कोणते तीन अधिवेशने होतात त्याची? तर उन्हाळी अधिवेशन, उन्हाळी म्हणता येणार याला, पावसाळी अधिवेशन, त्यानंतर हिवाळी अधिवेशन आणि अर्थसंकल्प अधिवेशन. ठीक आहे, अर्थसंकल्पीय अधिवेशन, असे तीन अधिवेशन होतात. अधिवेशन बोलवण्याचं काम कोण करतो? अधिवेशन बोलवणे, अधिवेशन बोलवण्याचं काम कोण करतो? राज्यपाल. ठीक आहे, अधिवेशन गुंडाळण्याचं काम म्हणजे अधिवेशन समाप्ती कोणाकडे आहे? राज्यपालाकडे. ठीक आहे, आता सगळ्यांना माहिती आहे की आपलं हिवाळी अधिवेशन जे आहे ते महाराष्ट्राचं कुठे होतं? नागपूर या ठिकाणी होतं. ठीक आहे, पावसाळी अधिवेशन मुंबई, अर्थसंकल्प अधिवेशन पण मुंबई. ठीक आहे, अधिवेशन म्हणजे काय? तर ज्यावेळी संसद, समजा संसद आहे किंवा मग विधिमंडळ आहे, तर ज्यावेळेस कोणतं पण बिल पास करायचं असेल किंवा कोणता पण कायदा नवीन बनवायचा असेल तर अशा वेळेस सगळे कायदे हे कुठे बनवले जातात? अधिवेशनामध्येच बनवले जातात जास्त करून. त्यामुळे अधिवेशनाला एवढं महत्त्व आहे आणि त्यामुळे तीन अधिवेशनं कमीत कमी झाली पाहिजे. तुम्ही जास्तीत जास्त किती पण अधिवेशनं घेऊ शकतात, पण किमान तीन अधिवेशनं झाली पाहिजे पूर्ण वर्षभरामध्ये. बाकीचे अधिवेशनं जर घेतले तर त्याला आपण विशेष अधिवेशन असं म्हणायचं. समजा एक्स्ट्रा अधिवेशनं घ्यावी लागली तर त्याला विशेष अधिवेशन असं म्हणतात. जे विधानसभेच्या अध्यक्षांच्या परवानगीनंतर आपण ते बोलवू शकतो. ठीक आहे, पुढचा प्रश्न घेऊ आपण. विधानसभा अध्यक्ष त्यांचा राजीनामा कोणाला सादर करतात? मुख्यमंत्री, राज्यपाल, विधानसभा उपाध्यक्ष की विधान परिषद सभापती? ठीक आहे, बीड चालकाला हा प्रश्न आलेला आहे दोन हजार एकवीसला की आपला राजीनामा हे कोणाला सादर करतात? काय उत्तर येईल याचं? Yes, good afternoon. बरोबर आहे. तर विधानसभा अध्यक्ष त्यांचा राजीनामा कोणाला सादर करतात? तर लक्षात घ्या, विधानसभा उपाध्यक्ष. ठीक आहे, विधानसभा उपाध्यक्ष. समजलं का? आज पॉसिबल नाही झालं का? पुढचा प्रश्न, महाराष्ट्र राज्य विधानमंडळाचे वरिष्ठ सभागृह कोणते? विधानसभा, विधान परिषद, राजभवन की विधानसौध? मुंबई चालकाला आलेला आहे, सांगा बरं काय उत्तर येईल याचं? बरोबर आहे, लक्ष द्या, महाराष्ट्र विधिमंडळाचे वरिष्ठ सभागृह कोणते आहे? तर विधान परिषद. ठीक आहे, विधान परिषद वरिष्ठ आहे आणि कनिष्ठ कोणते आहे? विधानसभा. हे कनिष्ठ कोणते आहे? विधानसभा. समजलं का? पुढचा प्रश्न घेऊ. आज टॉपिक वगैरे द्यायचा आहे का सांगा एकदा. महाराष्ट्र विधान परिषदेमध्ये राज्यपाल नामनियुक्त किंवा ना राज्यपाल नियुक्त सदस्यांची संख्या किती आहे? पंधरा, बारा, दहा की आठ? पंधरा, बारा, दहा की आठ? किती सदस्यांची संख्या आहे बरं सांगा. पंधरा, बारा, दहा की आठ? बरोबर आहे. तर लक्ष द्या, महाराष्ट्र विधान परिषदेमध्ये राज्यपाल कोण किती जणांना निवडतात? एकूण बारा जणांना निवडतात. बारा म्हणजे किती जण? एकूण एक छेद सहा जण. ठीक आहे, एक छेद सहा जणांची नियुक्ती केली जाते. पुढचा प्रश्न घेऊ. महाराष्ट्र राज्यात विधानसभेचे एकूण मतदारसंघ किती आहेत? अठ्ठ्याहत्तर, दोनशे अठ्ठ्याऐंशी, दोनशे पन्नास की दोनशे बावन्न? सांगा बरं काय उत्तर येईल याचं.
काय उत्तर येईल? महाराष्ट्र विधानसभेचे एकूण किती सदस्य आहे? बरोबर, दोनशे अठ्ठ्याऐंशी. ठीक आहे, महाराष्ट्र विधानसभेचे एकूण सदस्य किती आहेत? दोनशे अठ्ठ्याऐंशी. विधान परिषदेचे किती आहेत? अठ्ठ्याहत्तर. विधान परिषदेचे एकूण किती आहेत? अठ्ठ्याहत्तर. ठीक आहे, दोनशे पन्नास हे राज्यसभेचे एकूण सदस्य आणि महाराष्ट्रातनं राज्यसभेचे किती आहे? एकूण एकोणावीस आहे. महाराष्ट्रातून जर बघितलं तर राज्यसभेचे किती एकूण एकोणावीस. पुढचा प्रश्न घेऊ. देशातील अंतिम अपिलांचे न्यायालय कोणते आहे? उच्च न्यायालय, जिल्हा न्यायालय, हरित लवाद न्यायालय की सर्वोच्च न्यायालय? काय उत्तर येईल याचं? ऑनलाईन असाल तर अंतर आन्सर द्या सर्वांनी. बरोबर आहे. काय उत्तर येईल याचं? अंतिम अपिलांचे न्यायालय कोणतं आहे? सर्वोच्च न्यायालय. हे सर्वोच्च न्यायालयाचं काय आहे? कलम एकशे चोवीस कलम. ठीक आहे, नवी दिल्ली या ठिकाणी भारताचं सर्वोच्च न्यायालय. सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश कोण आहे? भूषण गवई. हे भूषण गवई हे सध्या सर्वोच्च न्यायालयाचे कोण आहे? सरन्यायाधीश आहेत. ठीक आहे, एकूण किती न्यायाधीश आहेत? एकूण चौतीस न्यायाधीश. सध्या एकूण किती न्यायाधीश आहेत? एकूण चौतीस न्यायाधीश आहेत. ठीक आहे, चालेल, मग याचा इफेक्ट बघा नंतर. पुढचा प्रश्न घेऊ. सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीशांची कार्यकाळाची वयोमर्यादा किती आहे? साठ वर्ष, बासष्ट वर्ष, पासष्ट की सत्तर वर्ष? सांगा बरं किती आहेत एकूण? सर्वोच्च न्यायालयात न्यायाधीशांची वयोमर्यादा किती आहेत? बरोबर आहे, किती एकूण? पासष्ट वर्ष. हे सर्वोच्च न्यायालयामध्ये एकूण किती वयोमर्यादा? पासष्ट वर्ष. पुढचा प्रश्न घेऊ. उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांच्या नेमणुका करण्याचे अधिकार कोणाला आहेत? राष्ट्रपती, राज्यपाल, सरन्यायाधीश की अटर्नी जनरल? सांगा बरं काय उत्तर येईल? बरोबर आहे, उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांची नेमणुका कोण करतो? राष्ट्रपती करतो. ठीक आहे, पुढचा प्रश्न घेऊ. घटनेच्या कोणत्या तरतुदीनुसार सर्वोच्च न्यायालयाने दिलेले निर्णय हे देशातील सर्व न्यायालयांवर बंधनकारक आहेत? एकशे एक्केचाळीस, एकशे छत्तीस, एकशे सदोतीस की एकशे अडोतीस? काय उत्तर येईल याचं?
बरोबर आहे. किती उत्तर याचं? एकशे एक्केचाळीस, म्हणजे एक उत्तर आहे. पुढचा प्रश्न, उच्च न्यायालयातील मुख्य न्यायाधीशांची नियुक्ती कोण करते? सर्वोच्च न्यायालय, राष्ट्रपती, मंत्रिमंडळाच्या सल्ल्याने पंतप्रधान की राज्यपाल? सांगा बरं, मुख्य न्यायाधीशांची नियुक्ती कोण करते? उच्च न्यायालयातील मुख्य न्यायाधीश. बरोबर. काय उत्तर येईल याचं? राष्ट्रपती. पुढचा प्रश्न, मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ कुठे आहे? पुणे, नागपूर, नाशिक की ठाणे? पुणे, नागपूर, नाशिक, ठाणे. काय उत्तर येईल? बरोबर आहे, नागपूर या ठिकाणी खंडपीठ आहे. पुढचा प्रश्न घेऊ. खालीलपैकी कोणती न्यायाधीशांची नियुक्ती आणि बदली करण्याची प्रक्रिया आहे? कॉलेजियम प्रक्रिया, संसदीय प्रणाली, कॉलेज प्रणाली की एकस्रोत प्रणाली? ठीक आहे, बरोबर आहे. काय उत्तर येईल याचं? कॉलेजियम प्रणाली याचं उत्तर आहे, नियुक्ती आणि बदली. पुढचा प्रश्न, सर्वोच्च न्यायालयातील सरन्यायाधीशांची संख्या कोण ठरवतं? संसद, पंतप्रधान, लोकसभा की मुख्य न्यायाधीश? टॉपिक वगैरे त्याचा आहे का सांगून द्या. बरोबर आहे, याचं उत्तर काय येईल? संसद. सर्वोच्च न्यायालयातील सरन्यायाधीशांची संख्या कोण ठरवतं? संसद ठरवते. सर्वोच्च न्यायालयातील सरन्यायाधीशांची नेमणूक कोण करते? राष्ट्रपती, पंतप्रधान, केंद्रीय कायदा मंत्री की सर्वोच्च न्यायालयातील सर्व न्यायाधीश मिळून? काय उत्तर येईल? बरोबर, राष्ट्रपती सर्वोच्च न्यायालयातल्या सरन्यायाधीशांची नेमणूक करतात. पुढचा प्रश्न घेऊ. सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीशांच्या नेमणुका कोण करतो? परत तोच प्रश्न आहे. राष्ट्रपती, सरन्यायाधीश, उपराष्ट्रपती की पंतप्रधान? बरोबर आहे. काय उत्तर येईल याचं? राष्ट्रपती. सर्वोच्च न्यायालयातल्या न्यायाधीश कोण नेमणूक करतं? राष्ट्रपती. पुढचा प्रश्न, अठराशे एकसष्टच्या कायद्यानुसार भारतातील खालील ठिकाणी उच्च न्यायालय आहेत. काय उत्तर येईल याचं? मुंबई, मद्रास, कोलकाता, मुंबई, दिल्ली, कोलकाता, दिल्ली, मद्रास, कोलकाता की अहमदाबाद, मुंबई? बरोबर आहे, मुंबई, मद्रास आणि कोलकाता या तीन ठिकाणी उच्च न्यायालय आहेत. पुढचा प्रश्न घेऊ. अंदमान निकोबार या केंद्रशासित प्रदेशासाठी उच्च न्यायालय कोणते आहे?
बरोबर आहे, कोलकाता हे उच्च न्यायालय आहे अंदमान निकोबारसाठी. चेन्नईसाठी कोणतं आहे? तर चेन्नई लक्षद्वीपसाठी. जिल्हा न्यायाधीशाची नेमणूक कोण करते? उच्च न्यायालय, राज्यपाल, राष्ट्रपती की सर्वोच्च न्यायालय? जिल्हा न्यायाधीश. बरोबर आहे, जिल्हा न्यायाधीशाची नेमणूक कोण करते? राज्यपाल करतो. पुढचा प्रश्न, भारतातील पहिली महानगरपालिका कोणत्या शहरात स्थापन झाली? मुंबई, नागपूर, मद्रास की पाटणा? बरोबर आहे, कोणत्या ठिकाणी झाली? मद्रासमध्ये. पहिली महानगरपालिका मद्रासमध्ये स्थापन झाली. पुढचा प्रश्न, नगर परिषदेचे प्रशासन कोण चालवतो? गटविकास अधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी, मुख्य अधिकारी की पोलीस उपनिरीक्षक? काय उत्तर येईल याचं? बरोबर आहे, नगर परिषद हे मुख्य अधिकारी चालवतात. ठीक आहे, मुख्य कार्यकारी अधिकारी नाही तर मुख्य अधिकारी. पुढचा प्रश्न घेऊ. पोलीस पाटलांची नेमणूक कोण विभाग करतो? महसूल विभाग, पोलीस विभाग, ग्रामविकास विभाग की जिल्हा परिषद? कोणता विभाग करतो पोलीस पाटलाची नेमणूक? बरोबर आहे, महसूल विभाग. ठीक आहे, पोलीस पाटलाची नेमणूक कोण करते? महसूल विभाग. पुढचा प्रश्न घेऊ. भारतात राष्ट्रीय मानवी हक्क आयोग केव्हा स्थापन झाला? Nineteen ninety five, ninety three, two thousand one की टू थाउजंड फोर? काय उत्तर येईल याचं? मानवी हक्क आयोग, याचं उत्तर आहे एकोणावीसशे त्र्याण्णव साली. पुढचा प्रश्न घेऊ. भारतातले पहिले मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून कोणाची नियुक्ती झाली? Rajendra Prasad, N T N Seshan, Sukumar Sen की नीला सत्यनारायण? काय उत्तर याचं? सुकुमार सेन. ठीक आहे, भारतातले पहिले मुख्य निवडणूक आयुक्त कोण होते? सुकुमार सेन. भारतातली पहिली महानगरपालिका कोणत्या शहरात स्थापन झाली? मुंबई, नागपूर, मद्रास की पाटणा? परत आला प्रश्न हा. बरोबर आहे, काय उत्तर याचं? मद्रास या ठिकाणी. आणि शेवटचा प्रश्न, जिल्हा परिषदेचे सचिव कोण असतो? गटविकास अधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी, उपमुख्य कार्यकारी अधिकारी की जिल्हा मुख्य अधिकारी? बरोबर आहे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी हे जिल्हा परिषदेचे कोण असतात? सचिव असतात. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपण पंचवीस प्रश्नांचं विश्लेषण केलेलं आहे. अशाच प्रकारे आपण रोज विश्लेषण करत असतो. तर तुर्तास आपण थांबूया इथे. सर्वांना जय हिंद.